हॅलो फ्रेंड्स, तर चला आज बनवूया ड्रायफ्रूटचे लाडू. तर त्यासाठी सर्वप्रथम मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि मी हे गोवर्धनचं तूप वापरते. तर माझ्याकडं घरच्या घरी जे आम्ही दूध लावलेलं आहे म्हशीचं, त्याचं मी तूप घरी बनवते. आणि तूप होतं पण आमच्या यांना घरचं तूप आवडत नाही, घरच्या तुपात बनवलेला काहीच पदार्थ. त्यासाठी मी ते बाहेरचं तूप मागवलेलं आहे आणि यापासून आपण बनवणार आहोत आता ड्रायफ्रूटचे म्हणजे डिंकाचे लाडू. तर तुमच्याकडं पण असं कोणी आहे का की ज्यांना घरी बनवलेलं तूप नाही आवडत पण बाहेरचं तूप आवडते? तर असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला त्यासाठी आता आपण तुम्ही साहित्य तर सगळं पाहिलंच आहे मी काय काय यूज करणार आहे ड्रायफ्रूटच्या लाडूसाठी. काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता, खसखस आणि डिंक या सगळ्या गोष्टी. तर आता मी कढईत तूप टाकले आणि तूप छान गरम होतं आहे तोपर्यंत सगळे जिन्नस मी तुम्हाला दाखवले आहेत. आणि त्यासोबत किशमिश पण आणि खोबरं मी खिसून घेतलं आहे आणि छान असं खिसलेलं खोबरं आहे आणि जे राहिलेलं आहे त्याचं मी मिक्सरला वाटून घेणार आहे. तर पहा तूप आपलं छान गरम झालं आहे. आता मी त्यामध्ये ॲड करणार आहे डिंक. तर थोडा थोडा डिंक आपण यामध्ये ॲड करून छान तळून घेऊया. तर फ्रेंड्स, यावेळेस काय झालं की मागच्या वेळेस मी आणलेला होता घरी गोंद कतिरा. गोंद कतिरा हे उन्हाळ्यामध्ये यूज करतात आणि गोंद म्हणजे डिंक हे आपण थंडीच्या दिवसात खातो. तर माझ्याकडं गोंद कतिरा होता पण माझ्या ते डोक्यातूनच गेलं की हा गोंद कतिरा आहे आणि मला वाटलं डिंकच आहे, म्हणून मी काय केलं, डिंकासोबत जे पहिला थोडासा गोंद कतिरा फ्रीजमध्ये होता तो मी डिंकासोबत मिक्स करून तळायला घेतला. हे पहा, आणि तळताना त्यावेळेस माझ्या लक्षात नाही आलं की हा गोंद कतिरा आहे, पण परंतु मग सगळं छान असा डिंक फुलत होता आणि त्याचे काही तुकडे फुलत नव्हते. मग मी त्याला असं दाबून तळायचा प्रयत्न केला पण तो काही तळला नाही गेला. पण मी लाडू बनवता वेळेस याला टाकून बाहेर काढलं आणि बेसिंगमध्ये टाकलं, त्यावेळेस तो पाण्याने फुलला आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे गोंद कतीर आहे जे आपण उन्हाळ्यामध्ये आणलं होतं आणि थोडंसं जे राहिलं होतं ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तर पहा, गोंद आणि गोंद कतिरा, डिंक आणि गोंद कतिरा. गोंद कतिराला तर मराठीमध्ये काय म्हणतात मला नाही माहिती, पण ते उन्हाळ्यामध्ये खूप फायदा करतो आणि दिसायला अगदी सेम. दोन्ही मिक्स केलं तर कोणचा डिंक आणि कोणचा गोंद कतिरा ओळखायला नाही येणार, तर अगदी दिसायला सेम.
मग हे असं मी तो बाहेर काढून घेतल्यानंतर आणि जेव्हा तो फुलला पाण्यामध्ये तेव्हा माझ्या लक्षात आलं. तर असो, ते दाबून ते गोंद कतिरा दाब तळत का नाही आहे असं दाबण्याच्या चक्करमध्ये माझं डिंक पण थोडासा करपला. तर असं छान असा डिंक तळून घेतला मी. आता दुसरी बॅच देखील आपण डिंकाची तळून घेऊयात. तर पहा, अतिशय पौष्टिक असे लाडू बनणार आहेत. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर पहा, दुसरी पण बॅच आपण टाकली आहे. सगळ्यात पहिलं डिंकच तळून घ्यायचा, कारण डिंक तळायला थोडं जास्त तूप लागतं. बाकीचे पदार्थ आपण बाकीच्या ड्रायफ्रूट्स आपण नुसते भाजून घेतलं तरी होतंय थोडासा तूप टाकून, पण डिंक तळायला थोडं जास्त तूप लागतंय, त्यामुळे सगळ्यात पहिलं डिंकच तळून घ्यायचा. हे पहा, हे जे मोठे मोठे तुकडे दिसतात ना, हे सगळं गोंद कतिरा आहे. तर पहा, असं मी डिंक तळून घेतलाय आणि त्यानंतर आपण आता डिंक काढून घेऊन त्याच्यामध्ये बदाम भाजून घेऊयात. बदामाला छान असे थोडेसे चटके लागूपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. त्याचसोबत मी याच्यात काजू देखील ॲड केले. तर काजू आणि बदाम आपण एकत्रच भाजून घेऊयात. थोडासा तूप आहे त्यामध्येच मी भाजून घेत आहे. हे पहा, आता ते सगळं भाजून मी अजून थोडंसं कढईमध्ये तूप टाकले आणि अजून थोडासा डिंक जे बाकी आहे तळायचा तो डिंक मी ह्याच्यामध्ये तळून घेणार आहे. हे पहा, आता राहिलेला डिंक मी या तुपामध्ये टाकलाय. <coughs> तब्येत थोडीशी ठीक नाहीये त्यामुळे आवाज असा येतोय. हे पहा, किती छान आपला डिंक हा फुललेला आहे. अगदी मोगऱ्याच्या कळ्यासारखा असं वाटत आहे. मला तर मोगऱ्याच्या कळ्याच आठवल्या ह्याला पाहून. हे पहा, मस्त असा छानपैकी डिंक फुलला आहे. हे पहा, ह्याचा आवाज सुद्धा एकदम क्रंची येत होता. मस्त असा आपला डिंक फुलून तयार आहे. त्यानंतर आपण यामध्ये आता भाजून घेऊया खारका.
खारकाची पूड देखील तुम्ही वापरली तरी चालेल. मी ह्याच्या अगोदर बनवले होते त्यावेळेस मी खारकाची पूडच वापरली होती. पुडीला खारकाची जी पूड असते बनवलेलं पावडर, त्याला फक्त थोडंसं कढईमध्ये एकदम मंद आचेवर भाजून घ्यायचं आणि ते रेडी होतं आपल्याला लाडू बनवायसाठी. खारकाचं पण थोडंसं हे वाटतं की आणायच्या खारका, मग त्याला फोडायच्या, त्याची बी बाजूला काढायची, नंतर बारीक करायचं. तर हे पहा, छान असं मी खारका देखील हे करून घेतले आहे, थोड्याशा भाजून घेतल्यात. हे पहा, खारका काढून घेतल्या आणि थोडीशी कढई पुसून घेतली. जे करपलेलं आपलं चिटकलेलं होतं ते थोडंसं क्लीन करून घेतलं. आता त्यानंतर आपले राहिलेले ड्रायफ्रूट्स म्हणजे अक्रोड आणि पिस्ता आपण यामध्ये भाजून घेऊयात. हे पहा, छान असं थोडंसं चटका लागूपर्यंत ह्याला भाजून घेऊयात. आता हे काढल्यानंतर जे आपले बाकीचे सीड राहिलेत ते पण सगळे आपण आता इथं गरम करून घेऊयात. हे पहा, आता सगळ्यात लास्टला खोबरं. खोबरं बी खूप जास्त असं भाजायचं नाहीये, जसं आपण काळ्या वाटणाला वाटतो तसं नाही, एकदम हलकंसं थोडासा कलर चेंज होऊपर्यंतच भाजायचे. आणि यात तूप नाही घातलं तरी चालतं. हे पहा, झालं खोबरं. आता त्यानंतर आपलं राहिले मखाना. आता मखाना पण असंच आपण छान भाजून घेऊयात. हे पहा, मखाना असं थोडासा गरम होऊन थंड केला की मग त्याला मिक्सरमध्ये काढूयात. त्यानंतर तीळ आणि खसखस एकत्रच मी भाजून घेत आहे, तीळ आणि खसखस. हे पहा, छान आपला थोडासा हलकासा याचा कलर चेंज झाला की आपण याला काढून घेऊयात. हे पहा, थोडासा ब्राऊन कलर आलाय.
पहा छान बारीक गॅसवर. दादू शांत बस. हे पहा, त्यात सोबत आता मी जे आपण राहिलेलं खोबरं जे मिक्सरमध्ये काढलं होतं ते खोबरं देखील मी यामध्ये ॲड केलं आहे. एवढंच एक भाजायचं राहिलं होतं, बाकी सर्व आपलं भाजून झालं आहे. आणि जो आता डिंका आहे ना, डिंका अजिबात मिक्सरमध्ये फिरवायचा नाही. डिंकाला आपण असं ग्लासच्या साहाय्याने क्रश करणार आहोत, कारण मिक्सरमध्ये केलं तर डिंकाचं एकदम पाणी होऊन जातं. त्यामुळे आपण याला फक्त ग्लासच्या ग्लासच्या साहाय्याने किंवा तांब्याच्या साहाय्याने असं बारीक करूयात. हे पहा, आणि हे चांगला तळलेला आहे तर अगदी सहजपणे ग्लासाने बारीक होतो. फक्त मला यात काही गोंद कतिऱ्याचे तुकडे शोधायला थोडासा वेळ लागला. हे पहा, त्यासोबत आता मी खारका बारीक करून घेतलाय तर, आणि एकदम खूप जास्तही पावडर नका करू, थोडंसं जाडसर असू द्या. हे पहा, खारकाच्या दोन बॅच झाल्या. असं आपण एक एक करून सगळे ड्रायफ्रूट्स मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेणार आहोत. आता मी काजू बारीक करून घेतले आहेत. आता असंच एक एक करून आपण सगळे ड्रायफ्रूट्स बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर मी मखाना देखील मिक्सरमधून बारीक करून घेतला आहे.
त्यानंतर जे आपण तीळ आणि खोबऱ्याची पावडर केलेली आपण जे मिश्रण भाजलं होतं तो पण ह्यामध्ये ॲड करूया आणि खोबऱ्याचा जो किस केला होता तो पण. आणि या सर्व मिश्रणाला छान हाताने एकजीव करून घेऊयात. हे पहा, छान हे सगळं मिश्रण एकजीव केलेलं आहे. आणि त्यानंतर यामध्ये मी थोडासा गुळाचा पाक करून ॲड केला आहे. गुळाच्या पाकाने काय होतं की लाडू वळण्यास पण मदत होते आणि थोडासा गोडसरपणा पण येतो. तुम्ही साखरेचाही पाक टाकू शकता पावडर करून किंवा पाक करून, पण सगळं आपण हेल्दी बनवतोय त्यासाठी मी गूळच ॲड केला आहे. गूळ, तूप आणि याचं पाणी टाकून छान असा पाक करून यामध्ये टाकला आहे. आणि गुळाचा छान एक तारी पाक होऊपर्यंत आपल्याला शिजवायचा आहे, नाही तर लाडू खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर हे पहा, आमचे हे पण मला मदत करतायत लाडू बनवण्यासाठी आणि रोहन देखील रेडीच आहे. मम्मी मी पण बनवतो ना, पण तो अगदी खेळून आला होता. मी म्हटलं नको तू नको हात खराब करू. तर हे पहा, छान असे आम्ही दोघंकडून दोघांनी लाडू बनवून घेतले झटपट. हा आमचा दादू आहे, कंटिन्यू चोवीस तास तो माझ्यासोबतच असतो, आवाज देताना देखील. तर हे पहा, छान अशा प्रकारे आम्ही लाडू बनवून घेतले. आणि तुम्हाला ही लाडूची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. एकदम सॉफ्ट असे लाडू झाले होते आणि चवीला तर इतके जबरदस्त झाले होते, एकदम मस्त. सकाळच्या नाश्त्यासोबत एक लाडू घेतला की अगदी हेल्दी नाश्ता आपला होऊन जातो. अगदी सर्व मिश्रणाचे मिळून दोन एक किलो जवळजवळ लाडू झाले होते. आणि यामध्ये काही जिन्नस तुम्ही कमी जास्त तुमच्याप्रमाणे देखील करू शकता. तुम्हाला काही एखादं आवडत असेल ड्रायफ्रूट तर तुम्ही जास्तही ॲड करू शकता किंवा कमीही ॲड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ते पहा, काय झालं दादू? मस्त असे लाडू बनवून घेतले. लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळ्यांसाठी अगदी पौष्टिक लाडू आहेत. ड्राय फ्रूट्स पण आपल्याला असं रोज खाणं होत नाहीत, त्यासाठी तुम्ही असे लाडू बनवून ठेवू शकता. एकदम मऊ लुसलुशीत लाडू झाले होते. तर चला मग माझ्या पद्धतीने एकदा लाडू बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.